नांदगाव खंडेश्वर येथे दिनांक 5 ऑक्टोबरला पद्मपाणी मंगल कार्यालय नांदगाव खंडेश्वर येथे ठीक दुपारी 3 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार तालुका शहर व ग्रामीण नांदगाव खंडेश्वर आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी महिला काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, राष्ट्रवादी OBC sale, Rashtrawadi विद्यार्थी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सेवा दल तालुका नांदगाव खंडेश्वर ग्रामीण व शहर यांच्या वतीने नुकत्याच झालेल्या वर्धा लोकसभेचे भरघोस मतांनी निवडून आलेले लोकप्रिय माननीय खासदार अमर शरद काळे यांचा हार, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षचे सचिन रिठे यांनी केले. सलील दादा देशमुख, विजय भैसे, प्रकाश मारोटकर यांच्या भाषणानंतर लगेच अध्यक्षीय भाषण हर्षवर्धन देशमुख यांनी केले. कार्यक्रमाचा शेवट सत्कार मूर्ती माननीय खासदार श्री अमर काळे यांच्या भाषणाने झाला. नांदगाव तालुक्यातील नागरिकांनी मताच्या रूपात जो मला आशीर्वाद दिला आहे त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहणार. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न मिळण्यासाठी संसदेत प्रयत्न करणार. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ पापडला करण्यासाठी प्रयत्न करणार असे प्रतिपादन खासदारांनी केले. खासदार अमर काळे यांना कार्यकर्त्यांनी मागणी केली की धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांना पक्षाला सोडण्यात यावा. याला उत्तर देताना अमर काळे म्हटले की माझी स्थिती अडकितात सापडलेल्या सुपारीसारखी झाली. यांच्या निर्णय महाविकास आघाडीच्या बैठकीत वरिष्ठ नेते घेणार. महायुतीच्या पक्षांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणूनच त्यांना लाडकी बहीण योजना आठवली, पण माझ्या भगिनी हुशार आहेत, त्यांना माहीत आहे त्यांच्या दाजीची सोयाबीनचे भाव सरकारने कसे पाडले आहे असे खोचक टीका खासदार अमर काळेंनी महायुती सरकारवर केली. सत्कार सोहळ्याच्या मंचावर सत्कारमूर्ती माननीय श्री अमरदादा शरदराव काळे खासदार, वर्धा लोकसभा मतदार क्षेत्र, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धनजी देशमुख माजी मंत्री, अध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्था माननीय श्री शरददादा तसरे माजी उपसभापती, महाराष्ट्र विधानसभा माननीय श्री गणेशजी रॉय प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्राध्यापक डॉक्टर हेमंतदादा देशमुख अमरावती शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय श्री अमोलभाऊ गोहाड जिल्हाध्यक्ष ग्रामीण राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष माननीय श्री किशोरभाऊ बर्डे राष्ट्रवादी सेवादल जिल्हा अध्यक्ष प्रमुख अतिथी माननीय श्री सलीलदादा देशमुख प्रमुख उपस्थिती माननीय श्री रमेशजी बंग पक्षनिरीक्षक अमरावती जिल्हा माननीय श्री विजयराव भैसे माजी अध्यक्ष जिल्हा परिषद अमरावती युवा नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय श्री रोशनभाऊ कडू माननीय श्री शिवराज वाकोडे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टी माननीय श्री रविभाऊ पडोळे OBC sale जिल्हाध्यक्ष माननीय श्री प्रदीपभाऊ राऊत जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय सौ संगीताताई ठाकरे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी माननीय तेजस्वीताई बारबदे प्रवक्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय ॲडव्होकेट धनंजयजी तोटे उपजिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीण माननीय श्री सुनील कीर्तकार जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग ॲडव्होकेट अरुण गावंडे, प्रकाश मारोटकर, सचिन रिठे, मनोज गावंडे, श्रीकृष्ण रंगाचार्य साजिदभाई, अमोल शिरभाते, धनराज रावेकर, पंकज ठाकरे, नितीन टाले, मोहन चोरे, प्रवीण भेंडे, विलास रिठे, गजानन केणे, फिरोज लधानी व तालुक्यातील शेकडो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे कार्यकर्ते व कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
1,87,000 मताचा गड्डा भरून काढून समोर जायचं होतं विजयाकडं. हा इलेक्शन काय एवढं सोपं नव्हतं, तरी सुद्धा येऊ शकलो नाही. नांदगाव खंडेश्वरमध्ये एखाद दिवस फिरलो असेल, बाकी कुठं आलोही नाही. मला कोणी पाहिलंही नव्हतं. अमर काळे कसा आहे, काळा आहे, डोंबडा आहे, गोरा आहे का काय आहे, काही कोणाला माहीत नव्हतं. तरी सुद्धा आपण लोकांनी विश्वासाने जे मला मतदान केलं त्याबद्दल आपल्या सर्व लोकांचं जितकं आभार मानावं तितकं त्या निमित्तानं कमी आहे. आणि या उपकारातून मी कधीही म्हणजे तुमचे जे उपकार आहे, तुम्ही जे आशीर्वाद मतरूपी आशीर्वाद जे दिलाय, या उपकारातून मी कधीही बाहेर पडणार नाही. हा शब्द सुद्धा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला देतो. आणि पुढच्या काळामध्ये सर्व जे काही आपले इथले विषय असतील, आपले अनेक विषय या ठिकाणी मांडण्यात आले. संपर्काच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सांगण्यात आलं की मागच्या काळामध्ये सन्माननीय खासदार महोदयांचा फार कमी संपर्क आपल्याकडे होता. त्यामुळे ही जी उणीव मागच्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी या मतदारसंघामध्ये निर्माण झाली होती, मी या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो की धामणगाव चांदूर मतदारसंघामध्ये सर्वात जास्त आघाडी जर कुठल्या तालुक्याने दिली असेल तर ती म्हणजे नांदगाव खंडेश्वर तालुक्याने दिली. आणि त्यामुळे या नांदगाव खंडेश्वराच्या मित्र हा शब्द नंतर 2 वर्ष आपले आले, त्याच्यानंतर 22 लेणे आठवली, 23 लेणे आठवली, नेमकी 2024 महाराष्ट्रातली लाडकी बहीण भारतीय जनता पक्षाला आठवली. याचं कारण हे आहे, जर तुम्ही ह्या 440 व्होल्टचा झटका जर दिला नसता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर हे लाडकी बहीण सुद्धा आठवली नसती. पण तुम्ही जो झटका दिला त्या झटक्यामुळे या ठिकाणी लाडकी बहीण योजना त्या निमित्तानं आणावं लागली. आणि मला आज या ठिकाणी नवल आणि थोडंसं हे वाटते का लाडकी बहीण आल्यानंतर सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु मला या निमित्तानं 100% माहित आहे का कितीही प्रलोभन तुम्ही दिले, कितीही तुम्ही काही जर दाखवले तरी येणाऱ्या पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकारच या ठिकाणी येणार आहे. आणि या लाडक्या बहिणीला माहित आहे का लाडक्या जवयाचा 7-8 हजाराचा सोयाबीन 4,000 मध्ये गव्हर्नमेंटने घेतलं. लाडक्या बहिणीच्या आमच्या जवाय बापूचं 13-14 हजार कापूस 7,000 मध्ये घेतला. म्हणजे ह्या लाडक्या बहिणी आमचे बापू जवाई आमचे जवयाचा कापूस 7,000 मध्ये, जवयाचं सोयाबीन 4,000 मध्ये, त्याची जवयाचीच कवटी मारली त्याच्या खिशाले आणि त्याच्याच जवयाच्याच खिशातले पैसे काढते बहिणीला देते. अशी परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण. त्यामुळं कोणा सरकारचं काही तुम्हाला काही अभिनंदनाचा आभार मानायची आवश्यकता नाही. हा जो पैसा तुमच्या हातामध्ये येऊन राहिला 1,500-1,500 रुपये, हा कोणता सरकारचा नाही, हा तुमचा पैसा लक्षात घ्या. तुमच्या पैशावर डल्ला मारून तोच पैसा सरकार तुम्हाला देऊन राहिली आहे, हे त्या निमित्तानं आपण लक्षात घ्या. आणि बरोबर या ठिकाणी आहे. बाकी अजून मतदारसंघामध्ये हीच मतदारसंघातली परिस्थिती प्रत्येक मतदारसंघात त्या निमित्तानं पाहायला भेटते आणि प्रत्येक जण आपापल्या ताकदीनुसार त्या ठिकाणी मागणी करतात आहे की आम्हाला या मतदारसंघाची आमदारकीची त्या ठिकाणी तिकीट भेटली पाहिजे. परंतु या निमित्तानं जो काही निर्णय करायचा ते आदरणीय आपल्या पक्षाचे शरदचंद्र पवार साहेब आहेत, शिवसेनेचे माननीय उद्धव ठाकरे साहेब आहेत, त्यानंतर काँग्रेसचे नाना पटोले किंवा आमचे राहुलजी गांधी आहेत, हे सर्व लोक या पक्षात या सर्व.
MK digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब करा, लाईक करा यूट्यूब चॅनल MK digital news महाराष्ट्रला. धन्यवाद.